आता उन्हाळा म्हटलं की सर्वजण तहानेने व्याकुळ होतात, परंतु सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हायरल व्हिडिओ पाहून अनेकांनी संताप व्यक्त केलेला आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये एक गरीब व्यक्ती ट्रॅक्टरच्या जवळ येतो आणि त्या ट्रॅक्टरमधील त्या चाकामधील पाणी इथं पिण्याचा प्रयत्न करत आहे. तो अक्षरशः त्या चाकामधील, ट्रॅक्टरच्या चाकामधील तो पाणी पिलेला आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर अनेक लोकांनी त्या ट्रॅक्टर ड्रायव्हरला झापलेलं आहे, कारण की त्याने इथं मदत करायला हवी होती, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. प्रेमात धोका भेटला की काय असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. ट्रॅक्टरमध्ये हवा आणि पाणी याचा समतोल राखण्यासाठी ट्रॅक्टर इथं आणल्याचं दिसत आहे आणि त्यानंतर त्यातून पाणी बाहेर आल्यानंतर तोच गरीब व्यक्ती इथं पाणी पिल्याचं दिसत आहे.